नमस्कार, माझे नाव Anil Bagate, ग्रामपंचायत अधिकारी, जिल्हा परिषद पुणे, तालुका शिरूर. आज आपण दोन हजार सव्वीस सत्तावीसचा ग्रामपंचायत विकास आराखडा म्हणजेच G P D P आराखडा तयार करण्यासाठी आपणास जे मॉड्यूल पुरवण्यात येणार आहे त्यामध्ये कशा प्रकारे आराखडा तयार करावा याबाबतची माहिती आपणास मी देणार आहे. आपलं जे मॉड्यूल आहे त्या ठिकाणी आपला जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायतचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर सरपंचांचं नाव टाकायचं आहे. ज्या ठिकाणी सरपंच नाही त्या ठिकाणी प्रशासक निवडायचं आहे. मोबाईल नंबर टाकायचा आहे सरपंचांचा. त्यानंतर प्रभारी अधिकारी यांचं नाव टाकायचं आहे, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा. ग्रामपंचायत अधिकारी यांचं नाव टाकायचं, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा. पर्यवेक्षिका यांचं नाव टाकायचं, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली ग्रामपंचायतची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या आपण टाकायची, संवर्गनिहाय. पंचवार्षिक आराखड्याची दिनांक क्रमांक, ठराव क्रमांक, दिनांक, वार्षिक आराखडा म्हणजे इथे आराखडा तयार करताना तांत्रिक छाननी समितीकडे पाठवण्या अगोदर जी पहिली ग्रामसभा होईल ती इथे टाकायची आणि नंतर जी दुसरी ग्रामसभा होईल त्याच्यामध्ये पुन्हा हे टाकायची, तारीख टाकायची. तांत्रिक छाननी समितीचा जो आदेश आहे तो आदेशाचा क्रमांक आणि दिनांक टाकायचा इथे. त्यानंतर प्रत्यक्ष प्राप्त होणारी रक्कम किंवा अंदाजे प्राप्त होणारी रक्कम योजना निहाय आपल्याला खाली टाकायची. यामध्ये सुरुवातीला दिव्यांग कल्याण दहा टक्के, पंधरा टक्के, प्रशासकीय खर्च आणि इतर खर्च. त्यानंतर वित्त आयोगाची जी पंचवीस सव्वीस ला प्रत्यक्ष प्राप्त होणारी पंधरा वित्त आयोगाची रक्कम आहे त्यामध्ये दहा टक्क्यांनी वाढ करायची आणि ती या ठिकाणी टाकायची. इतर योजनांची सुद्धा रक्कम टाकायची आहे, पूर्णतः प्रत्यक्ष रक्कम टाकायची आहे. म्हणजे अंदाज आपल्याला ज्याप्रमाणे वाटेल की जेवढा रक्कम येणार ते. मी अतिरिक्त न वेळ घालवता सर्वांना समान रक्कम टाकले. मास्टर शीट व्यवस्थित भरून घ्यायचे. त्यानंतर ग्रामसभेने आराखडा तयार करण्यासाठी ज्या एक किंवा दोन थीम निवडल्या त्या या ठिकाणी निवडून घ्यायचे.
जर त्या ग्रामपंचायतीने एकच थीम निवडली असेल तर ती एक नंबरला ठेवायची, दोन नंबरला ब्लँक ठेवायचं. जर दोन निवडला असेल तर या ठिकाणी दोन थीम निवडून घ्यायच्या. अशा पद्धतीने मास्टर शीट व्यवस्थित काळजीपूर्वक भरायची. त्यानंतर त्यावर अवलंबून असणाऱ्या इतर जे प्रपत्र आहे ते ऑटोमॅटिक जनरेट होईल. हे इंडेक्स आहे, अनुक्रमणिका आहे. हे फेस शीट आहे, आराखडा देताना आपण सर्वात वरती ठेवणार ते. निधी उपलब्धतामध्ये वार्षिक आराखड्यासाठी योजना निहाय त्याचं बायफर्गेशन बंदित अबंधित या प्रमाणात होतं, तेही ऑटो जनरेटेड आहे. त्यानंतर सोळा वित्त आयोग आणि सोळा वित्त आयोगाची विगतवारी पूर्ण निधीची होते रिझर्वेशन प्रमाणे, आरक्षित निधीप्रमाणे. त्यानंतर ग्राम निधीची सुद्धा विगतवारी नियमानुसार होते. इथे रकमेची विगतवारीमध्ये पंधरा वित्त आयोगाची पूर्ण विगतवारी ही बंधित आणि अबंधित हे दोन्ही प्रकारामध्ये पूर्ण रकमेची होते. आणि इथे जे थीम निवडलेले आहे त्या थीम प्रमाणे ज्या आरक्षित निधी किती टाकायचा काय याची विगतवारी या ठिकाणी होते. त्यानंतर संकल्प तरतूदमध्ये एकूण प्राप्त होणारा निधी आणि त्याप्रमाणे थीमवरती अबंधित निधी कसं आरक्षण टाकायचं ह्या पूर्ण ह्या प्रपत्रामध्ये निघतं. हे सर्व मी सांगितलेला ऑटो जनरेटेड आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आराखड्याचे ज्या अटी शर्ती आहेत, आराखडा प्रत्यक्ष अपलोड करण्यासाठी आणि तयार करण्यासाठी या अटी शर्ती पूर्ण या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यामध्ये सुरुवातीला जी अट आहे की जे थीम निवडलेले आहेत, ज्या इथे वर येतात हेडिंगला, त्या थीमच्या जे एकूण उपक्रम आहे त्या उपक्रमांचे पंचवीस टक्के उपक्रम घेणं अपेक्षित आहे आणि आपण आराखड्यामध्ये किती निवडणार ते इथे ऑटोमॅटिक येतं. या शीटमध्ये एडिट करता येणार नाही, किंबहुना एडिट करण्याची आवश्यकता नाही. जर इथे रेड कलरमध्ये दिसलं तर इथे रेड कलरमध्ये सुशासनयुक्तच्या अंडरमध्ये आठ आहे, याचा अर्थ आठ ऍक्टिव्हिटी सुशासनयुक्तच्या घेणे बाकी आहे आणि बालस्नेहीच्या पाच घेणे बाकी आहे. दुसरी जी अट आहे की जे सर्व योजना आहेत त्या योजनांचा जो अबंधित निधी आहे त्याची पंचवीस टक्के रक्कम ही घेणं अपेक्षित आहे थीमवरती, आणि त्या थीमवरती कुठल्या थीमवर किती रक्कम घ्यायची ती या थीमच्या खाली दिलेली आहे आणि आराखड्यात किती घेतली ती इथे दिसते. जर ही अट इथे एवढी घेणं शिल्लक आहे, हे जेव्हा अट पूर्ण होईल तेव्हा त्याचा कलर ग्रीन होईल, ते मी आपल्या पुढे दाखवणार आहे. त्यानंतर ई ग्राम स्वराजवरती अपलोड करण्यासाठी पंधरा वित्त आयोगाचं जे अबंधित निधी आहे त्याच्या पंचवीस टक्के निधी इथे खर्च करणं अपेक्षित आहे.
किंवा अनिवार्य आहे. तो किती शिल्लक राहिला ते इथे दिसतं, पूर्ण झालेलं नाही म्हणून रेड कलर मध्ये दिसतं. चौथी जी अट आहे ती ग्रामनिधीची आहे. ग्रामनिधीचा अबंधितच्या पंचवीस टक्के निधी हा थीमवरती खर्च करणं अनिवार्य आहे. परंतु आपण महाराष्ट्रामध्ये असलेल्या आरक्षित पद्धतीनुसार ग्रामनिधीमध्ये फक्त पस्तीस टक्के हा अबंधित निधी असतो, परंतु केंद्र शासनाच्या सूचनेनुसार ई ग्राम स्वराजवर पूर्ण ग्रामनिधी शंभर टक्के ग्रामनिधी हा अबंधित आहे. त्यामुळे त्या पूर्ण निधीच्या पंचवीस टक्के निधी हा घेणं अपेक्षित आहे, तो या ठिकाणी दिलेला आहे आणि तो सुद्धा अट अजून पूर्ण झाली नाही. मग आपण ह्या अटी कशा पूर्ण करायच्या आराखडा तयार करताना आपण ते पाहूया. आपण वार्षिक आराखडा शीट गेल्यानंतर मास्टर डाटा नंतर डायरेक्टली आपण वार्षिक आराखडा शीट वरती भरायचा आहे. सुरुवातीला पंधरा वित्त आयोगाचा जो बंदित निधी आहे स्वच्छता, त्यावरती आपण खर्च करायचा. यामध्ये मी पहिलं काम टाकलं घनकचरा व्यवस्थापन करणे. ते टाकल्यानंतर त्याच्यासमोर मी पंचवीस हजार निधी टाकला. निधी टाकल्यानंतर आपण या ठिकाणी पाहिलं, मी इथे निधी डिलीट केला तर इथे थीम सुद्धा जाते. म्हणजे निधी टाकायचा अगोदर, निधी टाकल्यानंतर थीम येईल. इथे स्वच्छ व हरी स्वच्छ स्वच्छते बंदीचा पंधरा वित्त आयोगाचा सॉरी सोळा वित्त आयोगाचा जो बंदित निधी आहे तो बंदित निधी मधला स्वच्छतेचा खर्च हा फक्त आणि फक्त स्वच्छ हरितवरच्या बंदित उपक्रमांवरती खर्च करायचा आणि ते बंदित उपक्रम म्हणजे स्वच्छ व हरितचे जेवढे उपक्रम आहेत त्यातले बंदित उपक्रम इथे दिसतात, त्यामधलं आपण ते निवडायचं. इथे खाली आपण जर पाहिलं त्या योजनेच्याच किंवा त्या उपक्रमाच्या अंडरमध्ये एकूण छत्तीस हजार रुपये खर्च करायचे होते, त्यापैकी पंचवीस हजार खर्च केले, अजून अकरा हजार बाकी आहे. मग आपण तोपर्यंत खर्च टाकत राहायचा आणि इथे हा रेड कलर दिसतो म्हणजे अजून तिथे आराखड्यामध्ये खर्च करणं बाकी आहे. मी वेळ न घालवण्यासाठी पूर्ण अकरा हजार खर्च टाकले. खर्च टाकल्यानंतर इथे थीम येते, निधीचा स्रोत येतो. मी सांडपाणी व्यवस्थापन असं उपक्रम काम टाकलं, त्याचा शी सुसंगत असणारा उपक्रम या ठिकाणी निवडला. या थीमच्या समोर त्याचे जे ध्येय आहे ते एक ध्येय निवडायचं.
हे सर्व निवडण्याचं कारण यावरनं आपले पुढले पुढचे रिपोर्ट जनरेट होतात. इथे एकूण छत्तीस हजार खर्च झाले, इथे निधी शिल्लक शून्य राहिला, इथला रेड कलर गेला. त्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा नळ पाणी पुरवठा योजना विस्तारीकरण असं कामाचं नाव टाकलं. इथे अजून थीम आलेली नाही. इथे पन्नास हजार रुपये खर्च टाकला. इथे सॉरी निधी जास्त झाला त्यामुळे ते घेत नाही. पंचवीस हजार खर्च टाकला. इथे थीम जलसमृद्ध आली. म्हणजे सोळा वित्त आयोगाच्या बंदित निधीमधलं पाणी पुरवठ्यावरती जो खर्च टाकायचा आहे तो फक्त आणि फक्त जलसमृद्ध थीमवरती जाणार. त्यामधल्या बंधित ज्या ऍक्टिव्हिटी आहेत त्या या ठिकाणी दिसणार. आपण जर ऍक्टिव्हिटी दिसला नाही तर हा स्क्रोल बार वर करावा. इथे जे इलिजिबल ऍक्टिव्हिटी आहे ती इलिजिबल ऍक्टिव्हिटी ही आपण निवडायची आहे. इथे पाणी पुरवठ्यावरती छत्तीस हजार खर्च करायचा होता, पंचवीस हजार केला, अकरा हजार राहिले. मी पुन्हा अकरा हजार खर्च टाकतो, परंतु अगोदर खर्च टाकायचा, काम टाकायचं, खर्च टाकायचा, त्याशिवाय थीम इथे येणार नाही. इथे जर थीम नसेल तर इथे ऍक्टिव्हिटी ह्या ओपन होणार नाहीत, हे लक्षात ठेवायचं. इथे ऍक्टिव्हिटी टाकली, विहीर खोदाई करणे. इथे पिण्याच्या पाण्याच्या नळपाणी पुरवठा विस्तारीकरणचं आपण ऍक्टिव्हिटी योग्य ऍक्टिव्हिटी घ्यायची. इथे पुन्हा याच्या समोर जे ध्येय असतील ते ध्येय सिलेक्ट करायचे. मी आता काळजीपूर्वक निवडत नाहीये वेळ न घालवण्यासाठी, परंतु आपण ते काळजीपूर्वक निवडावं. अशा पद्धतीने पाणी पुरवठ्याचा पण निधी पूर्ण झाला. त्यानंतर आता अबंधित निधी वित्त आयोग. अबंधित निधीमध्ये इथे पहा, इथे आता आपल्याला सर्व थीम दिसतील, परंतु जोपर्यंत रक्कम टाकत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी थीम ऍक्टिव्हेट होणार नाही. अगोदर दहा हजार टाकले, कामाचं नाव घेतलं, शाळेला सोलर बसवणे, एक दहा हजार खर्च टाकला. इथे थीम आपण घेतली पायाभूत सुविधायुक्त, सॉरी स्वच्छ व हरित, आणि यामध्ये सोलर रूफटॉप बसवणे. त्यानंतर इथे ज्या अबंधित मधले जे इतर ज्या बाबी आहेत त्याच्यातलं कुठलं बाब बसते ते सिलेक्ट करायचं. परंतु आपण अबंधितवर खर्च टाकत असताना आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण सुशासनयुक्त आणि बालस्नेही या थीम निवडलेले आणि त्याच्यावर वित्त आयोगातले आपल्याला सहा सहा हजार रुपये खर्च टाकायचे. तर आपण त्यासाठी वित्त आयोगातले मी इथे सात हजार रुपये सुशासनयुक्त या थीमवर अगोदर टाकतो. अगोदर आरक्षणाचे फुलफिल करतो. ग्रामपंचायत कार्यालय सुधारणा करणे, सुशासनयुक्त थीम निवडले, त्यामुळे इथे ऍक्टिव्हिटी दिसतील सुशासनयुक्तच्या. इथे योग्य तो ऑप्शन निवडायचा आहे. आता पाहूया खर्च किती झाला. त्रेचाळीस हजार दोनशे पैकी सतरा हजार खर्च झाले, सव्वीस दोनशे बाकी आहे. आपण सुशासनयुक्त म्हणजे निवडलेल्या थीमवर खर्च टाकलाय, तर आपण ही अट बघा पूर्ण झाली. सहा हजार खर्च टाकायचा होता, सात हजार खर्च टाकला, इथे ग्रीन झालं. आता आपल्याला बालस्नेहीचं पाहायचंय, बालस्नेहीवर सहा हजार खर्च टाकायचे. मग त्यानंतरचं काम मी पुन्हा बालस्नेहीचं घेतो. इथे बालस्नेही थीम निवडतो, कामाचं नाव घेतो अंगणवाडी बालकांना पूरक पोषण आहार पुरविणे. योग्य ऍक्टिव्हिटी निवडायची आहे.
इथे एड्युएस घरांमध्ये इत्यादी गार्डनची लागवड करणे. त्यामध्ये आपण जर उपक्रमाला काम जर सुसंगत नसेल तर उपक्रमानुसार काम घ्यावं लागेल. यानंतर इथे समोर ध्येय निवडायचं आहे. मी आता वेळेअभावी मी सुसंगत अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला आढळून येणार नाहीत, परंतु आपण निवडताना ध्येय, थीम आणि प्रत्येक कामाला उपक्रम हा सुसंगत निवडायचा आहे. आपण बालस्नेहीवर पण सात हजार टाकले तर इथे संकल्प तरतूदमध्ये पाहायचं, ही अट सुद्धा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर पुढे आपण चोवीस हजार राहिलेले केलेले आहेत, एकोणीस हजार दोनशे राहिले आहेत. आपण एकोणीस हजार दोनशे हे पूर्ण एका कामावरती खर्च टाकू. आपण पायाभूत सुविधायुक्त थीम घेऊ, त्यामध्ये रस्ता करणे हे काम घेतलं. ऍक्टिव्हिटी पेवर ब्लॉक बसवणे केलं. इथे अनुक्रमणिका सुद्धा ऑटोमॅटिक येतील. इथे रस्ते निवडायचं आहे आणि याला सुसंगत अशी, सॉरी इथे मी सुशासनयुक्तच्या अंडरमध्ये येणारे ध्येय निवडले पाहिजेत. इथे बालस्नेहीच्या अंडरमध्ये येणारे, इथे पायाभूत सुविधाच्या अंडरमध्ये. अशा पद्धतीने आपला अबंधीचा आराखडा पूर्ण झाला. प्रशासकीय खर्च हा फक्त आणि फक्त हा सुशासनयुक्तावरती येणार, ते चार हजार टाकले.
अशा पद्धतीने पूर्ण पंधरा वित्त आयोगाचा आराखडा झाला. याच पद्धतीने आपण दुसऱ्या अटींची सुद्धा पूर्तता करणे आवश्यक आहे. मग त्यामध्ये आपण इथे पाहूया की ह्या अटी एवढ्या पूर्ण झालेल्या आहेत चार. आपण त्यानंतर अबंधित मध्ये बालस्नेहीवर आठ हजार नऊशे अडतीस टाकायचे होते, सात हजार टाकलेत. मग आपण इथे अबंधित मध्ये दोन हजार आपण बालस्नेहीवरती खर्च टाकूया. आपण अगोदर अटी शर्ती पूर्ण करून घ्यावं. चिल्ड्रन पार्कचे बांधकाम आणि पार्क बांधकाम करणे असं घेतलं. त्याचं जे योग्य असं ध्येय आहे ते घ्यायचं. हे अट पण पूर्ण झाली. त्यानंतर इथे अकराशे रुपये ग्रामनिधीमध्ये टाकायचे सुशासन युक्तवरती. इथे मी पंधराशे रुपये सुशासन युक्तवर टाकतो. मी ते पुन्हा तेच काम घेतलं, ग्रामपंचायत कार्यालय सुधारणा करणे. हे पहा, सेम ऍक्टिव्हिटी आपण या अगोदर घेतल्यामुळे याचा कलर चेंज होतो. ते यासाठी कारण ऍक्टिव्हिटी काउंट करताना जे डबल झालं असेल ते एकदाच काउंट करायचं. त्याप्रमाणे आपलं ही अट पण पूर्ण झाली. आता अट राहिलेली फक्त एवढीच की सुशासन युक्तच्या ऍक्टिव्हिटी आणि बालस्नेहीच्या याच्या चार आणि याच्या तीन ऍक्टिव्हिटी राहिलेल्या आहेत. जर संपूर्ण आराखडा अजून आपण पूर्ण आराखडा केला नाही, पण पूर्ण आराखडा तयार करावं सर्व, आणि त्यानंतरही ऍक्टिव्हिटी हे उजव्या साईडला जर रेड दिसलं तर याचा अर्थ आपल्या आराखड्यामध्ये काहीतरी खर्च करणं बाकी आहे, हे लक्षात ठेवायचं. हे सर्व ठिकाणी रेड गेला पाहिजे, ब्लॅक कलर आला पाहिजे. सर्वात शेवटी आराखड्याच्या इथे कोपऱ्यात इथे चेक करायचं, ह्या मेहंदी कलरच्या समोर इथे जर ब्लॅक कलर असेल, ग्रीन कलर असेल, हा मेहंदी कलर असेल तर आपला आराखडा पूर्ण झाला. जर इथे रेड दिसेल तर आपण कुठे वर रेड आहे ते उजवीकडे ते पाहायचं. आपल्या अजून चार आणि तीन ऍक्टिव्हिटी राहिल्या, ज्या थीम निवडल्या त्या इथे ऑटोमॅटिक येतात. मग आपण जेवढे ऍक्टिव्हिटी राहिलेले आहेत तेवढे किंवा त्याच्यापेक्षा दोन तीन ऍक्टिव्हिटी ह्या इथे झिरो झिरो टाकायचं फक्त, त्याच्यासमोर थीम येतील, त्याप्रमाणे ती तरतूद सुद्धा पूर्ण होते. इथे ब्लॅक झालं म्हणजे समसमान झाले, परंतु आपण थोडंसं हे जास्तच ऍक्टिव्हिटी निवडायच्या, फक्त शून्य शून्य टाकत जायचं, झिरो ऍक्टिव्हिटी येत राहतील. आपली ही अट पूर्ण झाली. आता बालस्नेहीच्या ऍक्टिव्हिटी ह्या दहा राहिलेल्या आहेत, तर आपण इथे दहा किंवा दहा पेक्षा जास्त शून्य टाकायचे. इथे सर्व ठिकाणी हा चार्ट ऑटोमॅटिक ग्रीन झाला म्हणजे आपला आराखडा नियमानुसार झाला. मग ज्या ठिकाणी अटी शर्ती पूर्ण झाल्यानंतर आपल्या ज्या ठिकाणी हा खर्च टाकायचा राहिलेला आहे त्या ठिकाणी आराखड्यामध्ये खर्च जो जो अपेक्षित आहे तो कुठल्याही थीमचा खर्च आपण टाकू शकतो. अशा पद्धतीने मास्टर शीट आणि वार्षिक आराखडा भरल्यानंतर एच डी जीचं शीट हे जे आहे हे ऑटो जनरेटेड आहेत. त्यानंतर six point six point two हे सुद्धा ऑटो जनरेटेड आहे आणि ॲक्युरेट आहे. प्रपत्र बी वन हे सुद्धा ॲक्युरेट आहे. हे पेसाचं आहे. ग्रामसभा ठराव हा तयार होईल त्यातून. कृती आराखडा हा भरायचा आहे आपल्याला. सिक्स पॉईंट सिक्स फोर मध्ये यामध्ये सर्व बाबी आपण टाकलेल्या नसल्यामुळे तो ऑटो जनरेट होत नाही, परंतु ज्या बाबी आराखड्यामध्ये भरलेल्या आहेत त्या इथे येणार, ते या ठिकाणी आपण निवडायचं. त्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी येणार आहेत. हा पी I B board आहे, हा तयार करावा लागेल. तांत्रिक छाननी समितीचा अहवाल सुद्धा तयार होतो, त्याचा आदेश क्रमांक वगैरे इथे टाकल्यानंतर इथे येईल. अशा पद्धतीने हा आराखडा आपण सर्वांनी नियमानुसार तयार करण्यासाठी आपण मॉड्यूलचा वापर करावा आणि चांगल्या पद्धतीचा आराखडा गावाला तयार करून द्यावा. यासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.